हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. आत्ताच झोपेतून उठले. मम्मीने लावला होता पिक्चर. मामांनो मावशांनो, तुमचा चहा पाणी झाला का? झालाच असन. आम्ही मगाशी झोपलो होतो, शाळेतून आलो आणि जेवून ही झोपलो. आणि तेवढ्यात मम्मीने ही लावली होती, मालिका लावली. मग तीच बघत बसलेले आणि मला मालिका लावल्यावर मग झोपच येत नाही मला. असं वाटतं की असं बघावा झोपेत, असं डोळं उघडं करून बघावा. आणि मग झोपच नाही आली मला. मग बसले पि ती पिक्चर म्हणते मालिका बघत महादेवाची मम्मीने लावलेली, देव के देव महादेवची मालिका लावलेली आणि तीच बघत बसलेली आणि मालिका लावलेली. मम्मी कधी एकतर टी व्ही लावत नाही आणि चालू केली की ऐ ऐ बंद कर बंद कर बंद कर असं करती. मग त्याच्यामुळं टी व्ही बघायलाच भेटत नाही. मग आज चालू केली ती मम्मीने, बघू वाटली मम्मीला, मग मी बी बघत बसले. झोपले झोपलेच नाही आणि माझी झोप बी नाही झाली. डोळे लाल झालेत हो का, डोकं दुखायला लागलंय लय. झोप नाही झाली माझी. सकाळी बी लवकरच उठलेले आणि त्याच्यामुळे झोप नाही झाली. किरण दीदीचे चाललेत भांडी घासायची. आता मी काढलं झाडून मागाशीच, तिचे चाललेत भांडी. आली इकडं.
हाय मामानो मावशांनो, भांडी घासायच्यात.
कुठे गेली ग तू? हा
भांडी घासायच्यात आता.
गेली.
पाऊस आलता लय मोठा.
आणि ती मला शाळेचा ड्रेस भेटलाय, मला आवडलाच नाही मामांना मावशांना. लयच आपर आहे ती, ती कस तरी दिसतंय, मला घालूच वाटा नाही ती. मी नसते घालत. घालायचं असल्यावर त्याच्यावर पॅन्ट घालून जाईन, तसं नाही घालून जाणार. लय कसं तरी दिसतंय ती, त्यामुळे मी नाही घालणार. आता मगाशीच घर झाडलं मी आणि मम्मीनी आणि किरण दीदीने स्वयंपाक केला. कपड्याचा ढिगारा पडलाय, कपड्याच्या घडी घालावं लागन हो का. आणि भांडी आहेत थोडे जाळीला लावायला हो का.
ती बी लावायची भांडी. आता किरण दिदी घासून भांडी, मी काढले झाडून, ही पोर्च राहिले झाडायचं. मामांनो मावशांनो बाहेरचं वातावरण लई हे झालंय. अहो मामांनो मावशांनो इतका मोठा पाऊस आलता ना, घरात ना दार लावून बसायची बारी आलती. लय रप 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 पाऊस आलता आणि इतकं डेंजर झालं सगळं, ती व्हायलाच लागलं होतं. आमची तिथं चाऱ्या पडल्यात ना रस्त्याला, ती व्हायलाच लागल्या होत्या चाऱ्या. इतका मोठा पाऊस आलता. आता गणपती बाप्पा बसल्यावर लय मोठा पाऊस होईन. आता होईन ना गणपती बाप्पांचं आगमन. गणपती बाप्पांच्या प्रेटमध्ये लय मोठा पाऊस होतो. टोम्या झोपला इथं, थांबा मी तुम्हाला दाखवते. हो का, उठला उठला, आवाज दिला की लगेच उठतो. टोम्या झोप लागली वय लय, झोप झोप, लय झोप लागलेली दिसती. मगाशी बी अं, चपाती टाकाय आलते मी आणि तवा बी झोपलेला, झोप नाही झाली वाटतं. रातभर जागा राहतो टॉमी. मामांनो मावशांनो आपलं गुलाबाचं झाड लय मोठं झालंय, फुलं नाही एवढी येत आता. फुलं आता ती आळ्यांनी सगळी केलंय. हो का फुलं ही बघा कसं झालंय. ही फुल केलंय पार ही होऊन. आणि ही बी ही भारी तेवढं.
टोम्या झोप लागली होय तुला? त्याला झोप नाही.
ह्या तर पाकळ्याच गळून पडल्यात. आणि ती पांढरं गुलाब आपलं, ह्याला तर लय भारी भारी फुलं येतात. हो का, कळी आली इथं, कळी आली इथं एक, हो का इथं एक, इथं एक. ही कळी कुठे गेली? हो का, ही एक कळी. आणि हो का ही आळ्यांनी खाऊन घेतलंय ही फुल, आणि ही उमलाय लागलंय.
लाल एक गुलाब आहे पण त्याला अजून फुलच नाही आली. हो का, एक कळी आली. महाग आलती गुलाब दोन, पण त्याला आळ्यांनीच खाऊन घेतले. हो का, किती आळ्यांनी खाल्लेत झाड. मामांना मावशांना हो का ही शोचं झाड आणलेलं बर का, आणि ही शेळ्यांनी अख्खच खाऊन टाकलेलं, जळून गेलत पार, तरी ते आलत आलंय सगळं गेलत जळून. ही कांडी राहिलेली फक्त ह्याची, आलंय हिरवगार झालंय आता. तरी हो का इथं जळालंय थोडं. हो का, किरण दीदीने केली मोटर चालू. आपल्या बोरला उन्हाळ्यात पाणी कमी पडतं ना आणि पावसाळ्यात वाढतं. <coughs> किरण दीदी काय चाललंय?
काय नाही म्हणलं, शाळेचं धोरण बदलत चाललंय म्हणलं.
अगं सारखेच कपडे बदलत्यात.
पहिले ते फराकी कशा होत्या?
फाटकल्या परत आणल्या तसल्या ह्याच्या असं ती काय म्हणतात.
हा.
किरण दीदी घासती भांडी. आज काय सगळं गारच वातावरण आहे, पाऊस झालाय ना. चाललेत भांडी. हो का, भांडी चालल्यात घासायची.
गुलाबी
अयो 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 किती भारी म्हणती. अयो टोम्या कसं तुर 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 चाललाय. कुठं चाललाय? बकरी आले.
टोमे लय आगाव आहे, इतकं तसं नाही.
हम्म,
माणसं जवळ जागे असतात तवर जागा राहतो आणि माणसं झोपली की तो
त्याची ताराच तशी आहे.
कशी घासती भांडे सांगा कमेंट.
आवडली तर लाईक करा.
कशाला व्यस्त वय लाईक आणि शेअर.
तुम्हाला येतात का घासायला अशी भांडी? नसली येत तर किरण किरण दीदीकडून शिकून घ्या.
हम्म. अयो.
लयच भारी घासती.
गेलते मामानं मावशांना मैत्रिणीच्या घरी अभ्यास कराय. मैत्रिणीच्या घरून आलून आल्यावर जेवले.
आली आणि नुसती असा दरवाजा वाजवती, आवाज बी द्याय नाही.
चाललंय एवढा मोठा टीव्हीचा आवाज आणि काय मध्येच डिस्टर्ब करू तुम्हाला.
मी लागू का धुवू?
नको लागू.
बर जाऊन दे, नाही लागत. अजून लय भांडी पडलेत.
मामानं मावशांना मम्मीनी मटकी हो हरभरे भिजायला टाकल्यात, चांगले कोंब आल्यात. काहीतरी भारी मस्त बेत करायचा त्याचा.
हम्म.
त्याला मोड बी आल्यात.
तुम्हाला सुट्टी काय सोमवारी?
काय माहित नाही. नाही आम्हाला सुट्टी बी.
आम्हाला बी हाय, आम्हाला हाय. आजचा दिवस धरून आम्हाला तीन दिवस सुट्टी आहेत.
आता दिवस संपला की आता.
हाय अजून बाकी बारा वाजेपर्यंत. आता किती वाजल्यात बरं? सात वाजले असत्यात. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, अजून पाच तास येत दिवस संपायला.
घ्या मग मामानं मावशांनो, सगळ्यांनी आपापली काळजी.
सगळ्यांनी आपापली
अं, घासते मग भांडी. बाय.
पुढच्या येत्या तीन व्हिडिओ उद्याच्याला, उद्या परवा.
हा उद्या येते ना उद्या. आजची ड्युटी संपली.
हं बाय बाय.
बाय.
रातच्याला येईन जेवणाचा व्हिडिओ. Bye bye.